आज आपण बघूया बाळाची वाढ न होण्याची नेमकं काय काय कारणे असतात. त्याच्यामध्ये बेसिकली चार महत्वाची कारणं. एक आहे मदरचे प्रॉब्लेम, जसे की मदरचा ब्लड प्रेशर वाढलेलं असणं, मदरमध्ये डायबिटीज असणं किंवा मदरमध्ये न्यूट्रिशनल डेफिशियन्सी, जसं प्रोटीन कमी पडलं, ॲनिमिया आहे, आयर्न कमी पडलं, ज्याला आपण लोहतत्वाची डेफिशियन्सी म्हणतो. तर तिसरं कारण आहे क्रॉनिक डिसिजेस, म्हणजे मदरमध्ये बाकी काही कंटिन्युअस खोकला असणे किंवा टीबीचा प्रॉब्लेम असणे. तर ही महत्वाची कारणं आहेत बाळाची वाढ कमी होण्याची आईच्या साईडने. नंतर बाळाचे काही स्वतःचे प्रॉब्लेम असतात, जसं की बाळामध्ये जेनेटिक दोष असतील तर, किंवा बाळामध्ये जर समजा डेव्हलपमेंटल काही प्रॉब्लेम असतील तरी पण बाळाची वाढ कमी असू शकते. तिसरं आहे बाळाभोवतीचं पाणी कधी कधी लीक झालं, हाय लीक्स असतात, म्हणजे थोडंसं पाणी लीक झालेलं असतं आणि बाळ थोडंसं रिस्ट्रिक्टेड राहतं, किंवा प्लासेंटल प्रॉब्लेम म्हणतो ज्याला आपण, बाळामध्ये रक्तपुरवठा करणारी जी वार असते बाळाची, त्याच्यामध्ये रेझिस्टन्स निर्माण झाल्यामुळे, रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे बाळाची वाढ कमी राहिली. ही सगळी कारणं आहेत बाळाच्या कमी वाढीची आणि कधी कधी त्याच्यामुळे आपल्याला प्री मॅच्युअर डिलिव्हरी करायला लागू शकते. तर आज आपल्याकडे असंच एक छोटं प्री मॅच्युअर बेबी आहे, ज्याची बाळाची वाढ पण कमी झालेली आहे. तर अशा बेबीजला आयसीयूची गरज पडू शकते.